नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे mahatransco मार्फत Assistant Engineer Transmission या भरती संदर्भाची. मित्रांनो, काही दिवसाआधी जे आहे mahatranscoने या एक्झामसाठीची जी एक्झाम डेट आहे ही घोषित केलेली होती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 21 मार्च 2024 रोजी mahatransco Assistant Engineer Transmission यासाठी पेपर घेण्यात येणार होता. परंतु मित्रांनो, त्यांनी सांगितलं आहे की as inform by the recruitment agency, यामध्ये जे बरेचसे एक्झाम सेंटर्स आहे हे विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकलेले नाही आहे. याचं कारण त्यांनी सांगितलं आहे की स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच CET exam असल्यामुळे जे आहे त्यांना एक्झाम सेंटर मिळत नाही आहे आणि त्यामुळे ही जी परीक्षाची जी तारीख आहे ही पुढे ढकलण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 07/2023 तसेच त्यांची अंतर्गत एक भरती होती इंटरनल नोटिफिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 01/2024 यासाठीची जी एक्झाम आहे जी 21 मार्च 2024 रोजी होणार होती ही रद्द करून आता यामध्ये जी परीक्षा आहे ही पुढे कोणत्या तारखेला होईल याबाबतची जी माहिती आहे ही सेपरेटली अशाच प्रकारची एक नोटीस काढून देण्यात येणार आहे. तर सध्या तरी ही जी एक्झाम आहे mahatransco असिस्टंट इंजिनियरची ही पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे CET एक्झामच्यामुळे त्यांना एक्झाम सेंटर जे आहे हे उपलब्ध नाही आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो mahatransco असिस्टंट इंजिनियरसाठीची, ज्यामध्ये 390 जागा होत्या इलेक्ट्रिकलच्या आणि यामध्ये जे टेलिकम्युनिकेशनची जे जागा होत्या 6, त्यासाठीचा पेपर ऑलरेडी जानेवारी महिन्यामध्ये कंडक्ट करण्यात आलेला होता आणि जोपर्यंत mahatransco असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकल म्हणजे ट्रान्समिशनचा पेपर होत नाही तोपर्यंत यामध्ये निकालसुद्धा लागणार नाही. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मला कमेंट आल्या होत्या की mahatransco AEच्या जे आहे टेलिकम्युनिकेशनच्या त्याचा रिझल्ट कधी लागणार आहे. तर मित्रांनो, हे एक महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.